पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं रक्तदान शिबिर संपन्न. 1 फेब्रुवारी 2025 रोजी पद्मशाली शिक्षण संस्थेच्या वतीनं पद्मशाली समाजाचं कुलदैवत महर्षी श्री मार्कंडेय जन्मोत्सव हा संस्था अंतर्गत सर्व शाखा एकत्रितपणे कुचनपूर शालेच्या प्रांगणात साजरा करण्यात आला. एकूण 400 कर्मचाऱ्यांनी हा जन्मोत्सव साजरा एकत्रित केलाय. जन्मोत्सवानिमित्त पद्मशाली शिक्षण संस्थेनं गतवर्षीप्रमाणे यंदाही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. या शिबिरात संस्थेच्या सर्व शाखा सहभागी झाल्या. गतवर्षी 2404 लोकांनी रक्तदान करून सोलापुरात एक विक्रम केला होता. रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक उपक्रम घेत असतात, तसेच रक्तदान हे श्रेष्ठदान याचं महत्त्व पटवून देत असतात. रक्तदान शिबिराचं उद्घाटन संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी व सचिव दशरथ गोप यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी श्री मार्कंडेय महामुनींचा जन्मोत्सव व श्री गणेश जयंती निमित्त प्रतिमेचं पूजन करण्यात आले. रक्तदान शिबिरामध्ये संस्थेनं आज पुन्हा नवा विक्रम केलाय. आजच्या शिबिरात इतक्या रक्तदात्यांनी रक्तदान केलं. रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी संस्थेचे पदाधिकारी अध्यक्ष ॲडव्होकेट श्रीनिवास क्यात्तम, सहसचिव मल्लिकार्जुन सरगम, खजिनदार गोवर्धन कमतम, शालेय समिती अध्यक्ष विजयकुमार गुल्लापल्ली, विश्वस्त सर्वश्री दिनेश यन्नम, नागनाथ गंजी, व्यंकटेश आकेन, संगीता इंदापुरे, मधुकर कट्टा, गणेश गुज्जा, नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास जोग, राहुल रमेश बोधुल, नरेश श्रीराम, प्रभाकर आरकाल, श्रीनिवास गड्डम, रामदास इप्पाकायल, अंबादास गज्जम, श्रीनिवास इप्पाकायल आदी उपस्थित होते. शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी रक्तदान करून लोकप्रतिनिधी समोर एक नवा आदर्श निर्माण केला. रक्तदान शिबिरावेळी अनेक मान्यवरांनी भेट दिली. त्यामध्ये अंबाजी गुर्रम, विश्वनाथ मेरगू, विष्णू कारमपुरी, अजय अनलदास, दयानंद कोंडाबत्तीनी, हरिदास पोटाबत्ती, यशवंत इंदापुरे, शिरीष बंडगर, माजी नगरसेवक मधुकर अनंतकर, अमृतदत्त चिन्नी, संतोष येमूल, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, किसन जाधव, जुबेर बागवान, शहर अध्यक्ष माशाळकर ताई आदी उपस्थित होते.
जयंतीचा औचित्य साधून मागील 3 वर्षापासून मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. यासाठी मी संस्थेचे सचिव माननीय दशरथजी गोप साहेब व समस्त संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो की रक्तदानाचं पुण्यकार्य या संस्थेच्या वतीने इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दरवर्षी आयोजन होत आहे. मी देखील आज शहर मध्यचा आमदार म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असताना या रक्तदानात स्वतः रक्तदान करून सहभागी होत आहे. मी समस्त शहरवासियांना, विशेषतः युवा वर्गाला आवाहन करतो की आपण देखील या रक्तदानाच्या पुण्यकार्यात सहभागी व्हावं.
आज कुचन प्रशालेत सायंकाळी 6 वाजेपर्यंत हे रक्तदान शिबिर होणार आहे. तरी या शाळेतील सर्व माजी विद्यार्थी असतील, विद्यमान पालक असतील, ज्यांचं वय 18 वर्ष पूर्ण आहे, अशा सर्व युवकांनी या रक्तदान शिबिरामध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं. आपल्या एका रक्तदानातून, आपल्या एका रक्ताच्या पिशवीतनं एखाद्या गरजवंत रुग्णाचा जीव वाचणार आहे. तर आपल्याला हे पुण्यकार्यात सहभागी होण्याची संधी पद्मशाली शिक्षण संस्थेने दिलेली आहे. आपण सर्वजण सहभागी व्हाल ही अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.